चाकण शिक्रापूर महामार्गावरील शिक्रापूरच्या चाकण चौकात मी आता उभा आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती पाहायला मिळते. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर महामार्गावर त्या भला मोठा खड्डा पडला असून या ठिकाणावरनं जे काही प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. आपण जर पाहिलं तर पाच ते सहा फूट रुंद आणि दोन ते तीन फूट खोल असा खड्डा पडलेला आहे आणि या ठिकाणी सध्या पावसाळा सुद्धा सुरू असून या खड्ड्यामध्ये पाणी साचून या ठिकाणी अनेक दुचाकी स्वारांचे सुद्धा अपघात होत आहेत. तर या खड्ड्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी सुद्धा पाहायला मिळत आहे. शिक्रापूर खरं तर आपण जर विचार केला तर या ठिकाणची परिस्थिती जर पाहिली तर नित्याच्या वाहतूक कोंडीने या ठिकाणावरनं प्रवास करणारे प्रवासी अक्षरशः त्रस्त झालेले असतात. चाकण औद्योगिक वसाहत असेल, रांजणगाव औद्योगिक वसाहत असेल, या दोन्ही औद्योगिक वसाहतींची वाहतूक या ठिकाणावर होत असते. मात्र या रस्त्याची आपण परिस्थिती जर पाहिली तर या खड्ड्याकडे अक्षरशः सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करते. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आज इतके ट्रॅफिकची पण समस्या इतकी मोठी झालेली आहे, त्यामध्ये रोडचे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. आज रांजणगाव एम I D C आहे, आज Chakan M I D C आहे, सणसवाडी एम I D C आहे, पण ह्या रोडचं mumbai ला जोडणारा हा महामार्ग आहे, पण इथे सरकारचं अजिबात कसलंही लक्ष नाही आहे. आज स्थानिक ग्रामस्थांनी प्रयत्न करून दोन वेळा खड्डे बुजले, पण इथे पी डब्ल्यू आली आणि यांनी अजिबात लक्ष दिले नाहीत. आता मागल्या आठवड्यामध्ये एक छोटा हत्ती तिथे पलटी झालेला आहे खड्ड्यामध्ये. आज नागरिकांना खूप भयानक त्रास सहन करावा लागतो या खड्ड्यांमुळे. आज ट्रॅफिक पण त्या खड्ड्यांमुळे खूप खूप समस्या निर्माण झालेली आहे. आज तुम्ही बघू शकता की आज एक एक दोन दोन चार चार किलोमीटर या खड्ड्यांमुळे लाईन लागलेली असती.
नक्कीच या खड्ड्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. मात्र हे खड्डे बुजवणार कधी, सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग कधी येणार हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Shikrapur, Pune.
Zee चोवीस तास.